तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. मशागती अंतिम टप्प्यात, खरीप हंगामासाठी शेतकरी सज्ज. खरीप हंगामपूर्व मशागती आता अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. शेतकरी सोयाबीन, उडीद, भुईमुग आदी पिकांच्या पेरणीसाठी आपल्या शेतजमिनींची मशागत करून सज्ज झालेला आहे. मान्सूनपूर्व वळिवाच्या काही पावसांनी शेतकऱ्याला आधार दिलेला आहे. मान्सूनही हळूहळू सक्रिय होताना दिसत आहे. त्यामुळे खरीपाच्या पेरणीसाठी शेतकरी सज्ज झाल्याचे दिसून येत असून काही ठिकाणी या पेरण्यांना प्रत्यक्षात सुरुवात झाल्याचेही चित्र शेतशिवारामध्ये दिसत आहे. त्याचबरोबर अडसाली ऊस लागणीसाठी सुद्धा शेतकऱ्यांनी तयारी केल्याचे दिसत आहे. एकूणच मान्सून योग्य वेळी सक्रिय होत असल्यामुळे चांगले हवामान खरीप हंगामासाठी निर्माण झाल्याचे चित्र सध्या सर्वत्र दिसत आहे. परिणामी शेतकरी आणि शेतमजुरांची शेतशिवारात लगबग सुरू झालेली आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.